नमस्कार, तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपल्याला बनवायचे आहे रव्याचे पळी पापड. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. रवा पापड बनवण्यासाठी इथे अर्धा किलो रव्याचं पॅकेट घेतलेलं आहे मी आणि हा बारीक रवा आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, रवा हा चाळून घ्यायचा आहे. तर रवा आपण चाळून घेऊया. तर बारीक चाळणी घेतलेली आहे मी. आता यामध्ये आपल्याला टाकायचा आहे रवा आणि शक्यतो रवा बारीकच वापरा, जाड जर असेल तर मिक्सरमधून फिरवून घ्या. तर रवा आपण चाळून घेऊया. तर रवा आपला चाळून झालेला आहे. तर हा रवा दुसऱ्या भांड्यामध्ये मी काढून घेते, ह्या भांड्यामध्ये. तर रवा आपला एवढा आलेला आहे ह्या भांड्यामध्ये. तर आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या भांड्यानेच आपल्याला पाणी मोजून घ्यायचं आहे. तर परत हा रवा मी कढईमध्ये टाकते. तर इथे मोठं पातेलं घेतलेलं आहे मी, शक्यतो मोठं पातेलंच वापरा. आता आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर पाणी टाकूया आपण. ज्या भांड्याने आपण रवा घेतला त्याच भांड्याने आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर इथे इथपर्यंत रवा होता तर तेवढंच पाणी घ्यायचं आहे आपल्याला. तर एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. तर ह्या भांड्याने आपण रवा मोजून घेतला तर ह्याच भांड्याने आपण आठ भांडे पाणी टाकलेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये चवीनुसार मीठ आणि पापडखार घालायचं आहे. तर आपण ते घालूया. पापडखार एक चमचा घेतलेला आहे. तर चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. मिठाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. आता आपल्याला गॅस चालू करायचा आहे. तर गॅस चालू करूया आपण. तर गॅस चालू केलेला आहे आणि गॅसची फ्लेम मोठीच आहे सध्या. फक्त आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे, जास्त गरमही नाही करायचं. तर पाणी आपलं गरम झालेलं आहे, जास्त गरम होऊ द्यायचं नाही पाणी. आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये रवा टाकायचा आहे. तर रवा टाकूया आपण. सर्व टाकला तरी चालतो आणि थोडा थोडा टाकला तरीही चालतो. जास्त गरम झाल्यामुळे काय होतं, रव्याच्या गाठी तयार होतात. त्यामुळे हलकंसं गरम पाणी होऊ द्यायचं आणि मगच रवा टाकायचा यामध्ये.
तर गॅसची फ्लेम कमी आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे. तर गॅसची फ्लेम मी मीडियम करत आहे आणि सतत आपल्याला हे फिरवत राहायचं आहे. तर गॅसची फ्लेम आता मीडियम करूया. तर गॅसची फ्लेम मी मीडियम केलेली आहे. तर आता आपल्याला हे सतत फिरवत राहायचं आहे, कुठेही न थांबता. छान तळाशी चमचा घालून आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. यामुळे काय होणार आहे, आपला रवा खाली डागणार नाही किंवा करपणार नाही. आणि सतत आपल्याला एक सेकंदही न थांबता फिरवत राहायचं आहे या पद्धतीने, म्हणजे रव्यामध्ये गाठीसुद्धा होणार नाही आणि करपणारसुद्धा नाही. आणि गॅसची फ्लेम मीडियम आहे. मीडियम किंवा बारीक गॅसवरच आपल्याला रवा शिजवून घ्यायचा आहे. पापडखार टाकल्यामुळे आपले पापड छान खमंग, खुसखुशीत आणि हलके होतात. त्यामुळे पापडखार टाकायचा. तर इथे एक चमचा मी टाकलेला होता, एक चमच्यापेक्षा जास्त टाकू नका. तर हे पापड बनवताना आपल्याला कुठलीही तयारी करावी लागत नाही, अगदी झटकीपट होतात. फक्त पाण्याचं प्रमाण आपल्याला परफेक्ट घ्यावं लागतं. तर पाण्याचं प्रमाण मी जिथे घेतलेलं आहे ते एकदम परफेक्ट आहे, त्यापेक्षा कमी किंवा जास्त घेऊ नका. आणि कोणीही बनवेल इतके सोपे पापड आहेत हे. आणि शक्यतो रवा थोडं गरम पाणी असल्यावरच टाका, जास्त पाणी गरम किंवा पाण्याला उकळी येता कामा नये, नाहीतर काय होतं मग रव्याच्या गाठी व्हायला सुरुवात होते आणि आपल्याला त्या गाठी फोडायला त्रास होतो. त्यामुळे कमी गरम पाणी असतानाच तुम्ही त्यामध्ये रवा टाका. तर दहा मिनिट झालेले आहे आणि सतत मी फिरवत आहे कुठेही न थांबता. तर अजिबात हे करताना आपल्याला कुठेही थांबायचं नाही. तुम्हाला जरी आता पातळ वाटत असेल पण हे छान शिजून घट्ट होतं. तर अजिबात न थांबता आपल्याला हे फिरवतच राहायचं आहे, खाली करपणार नाही याची काळजी घ्यायची आहे आपल्याला. तर इथे आपला रवा छान असा घट्ट होत आलेला आहे, बघू शकता तुम्ही. अजूनही शिजलेला नाही, अजून आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं लागणार आहे शिजायला. आणि खूप सोपी रेसिपी आहे, एकदम सोपे पापड आहेत हे, कोणीही सहज करू शकेल, कारण यासाठी आपल्याला कुठलीही तयारी करावी लागत नाही, आधी भिजावं लागत नाही किंवा काहीही नाही. तर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असेल तर नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलवर कोणी नवीन असेल तर. तर आता आपल्याला छान असा रवा आपल्याला शिजून घ्यायचा आहे. चांगला शिजल्यामुळे काय होतं, आपले पापड फाटत नाही आणि कच्चा राहिल्यावर काय होतं, मध्येच पापड फाटतात. त्यामुळे कुठलाही पदार्थ बनवताना ते शिजल्या गेलं पाहिजे व्यवस्थित, नाही शिजलं तर मध्येच पापड फाटतात. तर आता आपण हे छान शिजून घेऊया.
तर गॅसची फ्लेम मी कुठेही मोठी केलेली नाही, मीडियम किंवा स्लो गॅसवरच मी बनवत आहे. तर गॅसची फ्लेम मीडियमच ठेवा किंवा स्लो गॅसवरच आपल्याला हे करून घ्यायचं आहे. जास्त मोठी फ्लेम करायची नाही, त्यामुळे काय होतात रव्याच्या गाठी तयार होतात. तर कमी गॅसवरच करा, कमी ते मीडियम. तर बघू शकता तुम्ही बऱ्यापैकी आपलं हे कमी झालेलं आहे मिश्रण पापडचं. तर हे बनवताना यामध्ये मी चार चम्मच मीठ टाकलेलं चवीनुसार. तर तुम्हाला जेवढं मीठ लागतं त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. शक्यतो मीठ कमीच टाका, कारण की पापड वाळतात त्यावेळेस ते खारट होतात थोडंही जास्त मीठ झालं तर. आणि एक चमचा मी यामध्ये पापड खार टाकलेला आहे. तर एक चमचा बरोबर आहे पापड खार. तर अजून हे शिजलेलं नाही आणि कमी ते मीडियम गॅसवरच मी फिरून घेत आहे. तर कमीत कमी मला इथे चाळीस मिनटं झालेली आहे आणि कुठेही न थांबता सतत मी हे फिरवत आहे. तर अजून आपण पाच मिनटं हे फ फिरून घेऊया व्यवस्थित. रवा आपल्याला चांगला शिजून घ्यायचा आहे, कच्चा ठेवता कामा नये. कच्चा राहिल्यामुळे काय होतं, आपले पापड फाटतात, त्यामुळे कच्चा अजिबात ठेवायचा नाही. तर अजून आपण पाच मिनटे छान शिजून घेऊया. कुठलंही उन्हाळी वाळवण करताना ते व्यवस्थित शिजलं की पापड किंवा कुरड्या असं तुटत नाही. कुरड्यासुद्धा चिक कच्चा राहिला का तुटतात, त्यामुळे कधी छान असं शिजून घ्यायचं आहे. तर ज्या भांड्याने आपण आपण रवा मोजून घेतला त्याच भांड्याने आपण आठ भांडे यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि पाणी एकदम परफेक्ट टाकलेलं आहे. तेवढंच पाणी घ्या, त्यापेक्षा कमी किंवा जास्त घेऊ नका. आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, जिरे, ओवा आणि तीळ टाकायचं आहे. तर कधीही ते शेवटी टाकायचं आहे, कारण की लवकर टाकल्यामुळे काय होतं, कलर चेंज होतो, पिवळा कलर येतो जिऱ्यामुळे. तर आता आपण काय करणार आहोत, ह्यामध्ये आपल्याला जिरे ओवा टाकून घ्यायचा आहे. तर आता आपण टाकून घेऊया आणि आपला आपला रवा आता शिजलेला आहे, बरोबर पंचेचाळीस मिनटं झालेली आहे. तर इथे सात ते आठ चम्मच मी तीळ घेतलेले, दोन ते तीन चम्मच जिरे घेतलेले आणि दोन चम्मच ओवा घेतलेला आहे. आता हे छान आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे ह्या पद्धतीने. आणि चम्मच कधीही तळाशी घालून फिरून घ्यायचा आहे, कारण त्यामुळे काय होतं, मिश्रण खाली लागत नाही किंवा करपत नाही. आता छान आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. तर एकजीव करून घेऊया. आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर बेल आयकॉनवरती क्लिक करा, त्यामुळे काय होईल, तुम्हाला सर्वात अगोदर नोटिफिकेशन मिळेल आणि छान छान रेसिप्या बघायला मिळतील. आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत जा. तर आता आपल्याला काय करायचं आहे, इथे गॅस बंद करायचा आहे. तर गॅस आपण बंद करून घेऊया. आता या गॅस बंद केल्यामुळे मुळे काय होणार आहे, आपला रवा परत थोडासा घट्ट होईल. तर इथे गॅस मी बंद केलेला आहे. तर नंतर तुम्हाला दाखवते मी. तर बघू शकता आपलं मिश्रण थोडं घट्ट झालेलं आहे. पाच ते सात मिनटं मी गॅस बंद केलेला. तर चला आता आपण पापड टाकून घेऊया.
तर आता आपल्याला काय करायचं आहे, पळीमध्ये मिश्रण घ्यायचं आहे आणि फक्त आपल्याला पळीमध्ये असं खाली ओतायचं आहे, त्याला काही फिरवायचं वगैरे काही नाही. छान पापड असे गोल होतात आपले आणि जास्त जा जाडही होत नाही. ते टाकताना आपल्याला असं वाटतं की ती जाड आहे, परंतु ते वाळल्यानंतर एकदम पातळ होतात, ट्रान्सपरंट होतात आणि खायलाही खूप छान लागतात. तर बघू शकता ह्या पद्धतीने मी सर्व पापड करून घेणार आहे. कुठेही चमच्याने फिरवत नाही, फक्त जिथे चटीची घडी असली का तिथे थोडेसे पापड थोडे हे होतात, जसे गोल होत नाही तर तर तसे होतात काही पापड. तर घडीवर तुम्ही पापड टाकू नका. तर ह्या पद्धतीने मी सर्व पापड करून घेतलेले आहे. तर तुम्हाला मी आता सुकल्यानंतर दाखवणार आहे पलटी करून. तर मी पापड पलटी करत आहे. तर चार पाच तासानंतर मी पापड पलटी करून दाखवत आहे तुम्हाला. तर बघू शकता एकदम छान पापड निघत आहे आणि पापड कुठेही आपला फाटलेला किंवा काही झालेलं नाही, एकदम छान झालेले आहेत पापड आपले. तर फक्त जिथे जिथे घडीवर पापड पडलेले का आहे तिथेच थोडंसं हे झालेलं आहे, नाहीतर छान असे मस्त गोल पापड झालेले आहेत. आणि ह्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा पापड करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता सर्व पापड मी येथे पलटी करून घेतलेले आहेत आणि सर्व छान निघालेले आहेत, कुठेही पापड फाटलेले नाही किंवा तुटलेले नाहीत.
तर बघू शकता आपले इथे पापड छान वाळून झालेले आहेत आणि ज्यावेळेस आपण टाकले त्यावेळेस जाड दिसत होते, परंतु आता छान असे पातळ दिसत आहेत. तर तुम्हाला आता मी हे पापड तळून दाखवते. तर अर्धा किलो पापड रव्यामध्ये आपले शंभर पापड झालेले आहेत इथे. तर चला मी तुम्हाला आता तळून दाखवते. तर तेल आपले छान गरम झालेलं आहे. आता आपल्याला पापड तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता आपल्या पापडची साईज तीनपट फुललेली आहे, ते एकदम छान बघू शकता तुम्ही. खूप चविष्ट पापड पापड होतात हे, एकदम हलके फुलके आणि साईज पण डबल टेबल झालेली आहे. तर बघू शकता आपले पापड किती छान झालेले आहेत आणि पापडची साईज दाखवते मी तुम्हाला. बघू शकता तुम्ही डबल टेबल आपली साईज झालेली आहे पापडची, एवढी छान फुगलेली आहेत आणि खूप टेस्टी होतात, एकदम कुरकुरीत आणि खायला तर एकदम छान आहेत. तोडून दाखवते मी तुम्हाला, एकदम हलके फुलके होतात. तर कशी वाटली तुम्हाला ही पापडची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.